नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या एकोणतीस मार्चच्या भागामध्ये एक अतिशय जबरदस्त असा भाग आलेला आहे. कारण आत्तापर्यंत कंपनी जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून मात्र एक मशीन आता अर्णवच्या ऑफिसमध्ये असते. ते मशीन आता अर्णवसाठी खूप काही खास असतं, कारण आत्तापर्यंत अर्णवने कधी कुणाला त्या मशीनला हात लावून दिलेला नसतो, कारण ते मशीन आता बंद पडलेलं असतं आणि कंपनी ज्या दिवशी ओपन केलेली आहे तर त्या अॅनिव्हर्सरीचा दिवस आता आलेला असतो. म्हणून आता अर्णवने खूप छान तयारी आता कंपनीमध्ये केलेली असते, कारण कंपनी ही त्याने त्याच्या आईच्या स्वप्नासाठी ही सुरू केलेली असते. सात्विक फॅशन ही, ही कंपनी अगदी खूप मोठी अगदी नावारूप आलेली असते. फॅशन सात्विक फॅशन इंडस्ट्रीमधील आता त्याच्या आईचं स्वप्न जे काही आहे डिझाईन्स, आणि त्याची आई लहानपणापासून अगदी मशीनकाम करायची, विणकाम करायची आणि अर्णव आणि अंजली जेव्हा लहान असतात तेव्हा मात्र आता त्यांची आई हे सर्व काम ह्या मशीनवर करायची. आणि आत्तापर्यंत आईचं एक आठवण, आईचं एक स्वप्न आणि आईची एक अशी साथ म्हणून अर्णवने ती मशीन आत्तापर्यंत अगदी जपून ठेवलेलं असतं. कंपनीमध्ये दरवर्षी आता हे कंपनीचा जो काही ओपनिंग ड्रेस डे असतो तर त्या दिवशी मात्र अॅनिव्हर्सरीच्या दिवशी आता ह्या मशीनची अर्णव दरवर्षी पूजा करत असतो. परंतु ह्यावर्षी मात्र आता ईश्वरी ऑफिसमध्ये आलेली असते आणि ईश्वरीने मात्र अर्णवला चमत्कार करून दाखवलेला असतो, अर्णवला खुश केलेलं असतं. तेव्हा मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये अर्णव ईश्वरीवर कसा खुश होतो आणि तो आत्तापर्यंत ईश्वरीला किती बोलत होता, तिचा अपमान करत होता, परंतु आता हे जे काही आता ईश्वरीने खास असं काम करून दाखवल्यानंतर अर्णव ईश्वरीवर कसा खुश होतो हे आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तेव्हा मित्रांनो, आत्तापर्यंत मालिकेमध्ये आपण असं बघत आलो की अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या मनामध्ये एकमेकांविषयी अगदी आदर असतो, प्रेम असतं, परंतु दोघांमध्ये जे काही गैरसमज एकमेकांबद्दल होतात कुणीही माघार घ्यायला तयार नसतात. आता ईश्वरीचा अपघात झालेला आहे आणि ते सर्व अर्णव सरांनी केले असा आता आपल्या ईश्वरीचा गैरसमज होतो आणि यात अर्णव सरांची चूक आहे. अर्णव सरांनी माझी माफी मागावी असे ईश्वरीला वाटत असतं. आणि तिकडे मात्र अंजली आणि आजी या दोघी मात्र ईश्वरी आणि अर्णव या दोघींना दोघांना एकत्र आणण्यासाठी अगदी जीव तोडून प्रयत्न करत असतात. अर्णवला जे काही ईश्वरीचं काम आहे प्रत्येक काम सांगत असतात. म्हणजे हे बघा, हळदीचा लेप घेऊन त्यांनी अर्णवला पाठवलेलं असतं आणि त्याने करून सुद्धा जर अर्णव तेथे गेला तर त्या दोघांची भेट होईल, दोघांमध्ये आणखीनच काहीतरी संवाद होतील आणि चक्क ईश्वरी आता अर्णवला जेवण करूनच घरून पाठवेल. म्हणजे आता दोघं तर एकत्र येण्याची त्यांना वेळ भेटेल. कारण जो अपघात ईश्वरीचा झाला त्या अपघातामुळे ईश्वरीच्या मनावर खोल असा परिणाम झालेला आहे. मग त्यांच्या दोघांमध्ये जी दरी निर्माण झाली ती तर मिटेल, कारण जो अपघात हा ईश्वरीचा झालेला आहे तर तो अर्णवने केला असं त्या ड्रायव्हरने सांगितले. त्यामुळे मात्र आता ईश्वरी नाराज असते आणि आजी आणि अंजली दोघींना मात्र आता या दोघांना एक करायचं असतं आणि ईश्वरीला आपल्या घरची सून म्हणजे अर्णवची बायको बनवून घ्यायचं असते. कारण अर्णव भूतकाळाशी अगदी जुडलेला जोडलेला असतो. तो कोणताही भूतकाळ विसरायला तयार नसता. कारण आत्तापर्यंत फक्त कंपनी कंपनीचं जे काही आता बिझनेस आणि बिझनेसच्या विषयी फक्त त्याला आता प्रेम आणि त्याचं तेवढंच स्वप्न असतं. परंतु बाहेरील जीवनामध्ये तो स्वतःला कधी वेळ देत नसतो. कारण त्याच्या जीवनामध्ये जी काही घटना घडून गेलेली आहे तेव्हापासून तो प्रत्येक मुलीकडे अगदी त्याच नजरेने बघत असतो. कोणत्याही मुलीवर त्याचा आता विश्वास बसत नाही. एका मुलीने फसवले म्हणून प्रत्येक मुलीला तो त्या नजरेतच बघत असतो. परंतु आता त्याच्या आयुष्यामध्ये ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी मात्र अर्णवमध्ये खूप काही असा बदल करते. अगदी दगडासारखा अगदी हा तापलेला अर्णव रागीट असतो. तो कधीही कुणाचे ऐकत नाही आणि कधी कुणाला माफीसुद्धा मागत नाही. परंतु ईश्वरी मात्र आता अर्णवने केव्हा आपली माफी मागावी, आपली काही चूक नसताना आपल्याला तो कायम बोलत असतो. आणि एकतर त्याने लॉकेटसुद्धा आपलं ठेवलेलं आहे आणि ईश्वरीला आता सुद्धा घरी तिचं मन काही अगदी म्हणजे चैन देत नसतं. तिला असं वाटत असतं की जर मी कंपनीत गेले असते, कंपनीत मात्र मी काहीतरी काम करून व्यवस्थित राहिले असते, अर्णव सरांनी मला मीटिंगबद्दल काहीतरी काम दिले असते, म्हणून तिला सारखी आता अर्णवची आठवण येत असते. आणि इकडे अर्णवसुद्धा अगदी वेडापिसा झालेला असतो. त्यालासुद्धा सारखी ईश्वरी समोर दिसत असते. ऑफिसमध्ये सुद्धा कामात मन लागत नाही. समोर जे लॉकेट आहे त्या लॉकेटकडे बघून आता त्याला पूर्णपणे ईश्वरीसोबतचे आत्तापर्यंत क्षण आठवतात. ईश्वरीने आपल्यासाठी जेव्हा तिकडे जंगलात आपण अडकलो होतो तेव्हा एका पानामध्ये पाणी घेऊन ती आपल्यासाठी आली होती. आपली तिने किती काळजी घेतली. आणि टेम्पोमध्ये जेव्हा आपण घरी येत होतो तेव्हा मी ईश्वरीच्या मिठीत झोपलो होतो. हे सर्व क्षण आता अर्णवला आठवतात. सारखा तो आता ईश्वरीचा विचार करतो. आजीला मात्र आता अर्णवची काही काही अवस्था बघवत नाही. आणि त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी मात्र आता आजी अर्णवला विचारते की अरे आज तर तू लवकर तयार झालास आणि आता कंपनीतील जे काही मशीन आहे तुझ्या आईची ती मशीन ती तर काही चालू होत नाही, आत्तापर्यंत आपण खूप असे प्रयत्न केले आणि आता हे बघ ना, अरे कंपनीच्या ॲनिव्हर्सरीचा सुद्धा आता दिवस आलेला आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की हो ना आजी, अगं मी तोच विचार करतो आणि मिस इंदोरसुद्धा ऑफिसमध्ये नाहीत आणि लावण्याने तर तिच्या जागी मात्र दुसरा एक पी ए शोधला होता, परंतु नाही, मिस इंदोरची जागा कोणीही घेऊ शकत नाही, ती जागा फक्त तिची असेल. तेव्हा आता ईश्वरीसुद्धा आता कामावर यायचं ठरवते, कारण अर्णवने तिला ऑफिसमधून काढलेलं नाही हे ईश्वरीला माहिती असतं, घरी बसून तिला काही चैन देत नाही. तेव्हा आता ईश्वरीसुद्धा ऑफिसमध्ये येते आणि ऑफिसमध्ये आल्यानंतर आता सर्वजण जे काही अर्णवच्या आईचं मशीन तेथे एका कापडाखाली झाकेलं असतं. अर्णव आता ऑफिसमध्ये येतो आणि त्याच्याबरोबर आकाश, लावण्या, बाकीचे सर्व क जण असतात आणि ईश्वरीसुद्धा तेथे येते. कारण आता लावण्याने ईश्वरीला सांगितलं असतं की या ऑफिसमध्ये तुला कोणतंही काम नाही, धूळ झटकण्याचं सुद्धा काम नाही, तुला फक्त या ऑफिसमध्ये बसून राहायचं आहे. कारण अर्णवने जोपर्यंत ईश्वरी बरी होत नाही तोपर्यंत ईश्वरीला कोणतंही काम न देण्याचं सांगितलेलं असते, ती फक्त बसून राहील असं कंपनीमध्ये असं सर्वांना ताकीद देऊन ठेवलेले असते. म्हणून लावण्या तिचा अपमान करते आणि हे सुद्धा सांगितलेलं असतं की हे बघ ईश्वरी देसाई ए आरच्या मागे पुढे करायचं नाही. तेव्हा मात्र आता ईश्वरी लावण्याला छान असं उत्तर देणार असते की हे बघा लावण्य मॅडम, ए आरच्या मागे पुढे अहो मला त्याची काही गरज नाही, कारण अर्णव सरच माझ्या मागे पुढे करतात, माझी माफी मागतात, कारण जो काही अपघात झाला त्याला कोण जबाबदार आहे हे अर्णव सरांना लवकरच कळेल आणि अर्णव सरांचं नाव का घेतलं गेलं हे सुद्धा त्याला लवकरच कळेल. तेव्हा आता लावण्याचा तर आणखीन जळफळाट होतो. त्यानंतर आता अर्णव आता इकडे आकाशला घेऊन त्या कॅबिनमध्ये येतो आणि तेथे ती मशीन असते. तेव्हा आता कंपनीच्या ॲनिव्हर्सरीचा दिवस येणार असतो. तेव्हा आकाश आणि सर्व स्टाफला तो समजावतो की कंपनीचा ॲनिव्हर्सरीचा दिवस आलेला आहे आणि त्या दिवशी मात्र दरवर्षीप्रमाणे आपण ह्या मशीनची पूजा करतो. ही मशीन माझ्या आईची एक आठवण आहे आणि दरवर्षीप्रमाणे आता ही मशीन आज पण बंद आहे. त्यामुळे मला असं वाटलं की आता ह्या पूजेच्या वेळीस ही मशीन जर एकदा हे मशीन बंद आहे आणि हे जर सुरू झाले असते तर खरंच किती चांगले झाले असते. अर्णवचं ते स्वप्न असतं, कारण हे मशीन खरंच चालू झाले असते की माझ्या आईच्या आठवणी जाग्या झाल्या असत्या, माझ्या आईचं ते स्वप्न होतं ते पूर्ण झाले असते. तिचे स्वप्न तर मी पूर्ण केले, परंतु तिची ही बंद पडलेली मशीन मी अजूनपर्यंत चालू करू शकलो नाही, कारण अर्णवने आत्तापर्यंत मशीन चालू करण्यासाठी खूप प्रयत्न केलेले असतात, अनेक लोकांना ती मशीन दाखवलेली असते, परंतु तरीसुद्धा ती मशीन आत्तापर्यंत चालू होत नाही. तेव्हा आता ईश्वरी मनामध्ये एक असा म्हणजे निर्धार करते की काही झालं तरी अर्णव सरांच्या आईंची आठवण, आईंचंही मशीन मी चालू करेल म्हणजे करेलच. म्हणून ती आता अर्णवला म्हणते की आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे, कोशिश जर एकदा केली तर ती पूर्ण होऊ शकते. तेव्हा जेव्हा ती मशीनला हात लावण्यासाठी जाते परंतु अर्णव तिचा हात धरतो, तिला त्या मशीनला सुद्धा तो हात लावून देत नाही. तेव्हा आता अर्णव ईश्वरीला म्हणतो की मी तुला सांगितलेलं आहे की या मशीनपासून सुद्धा लांब राहायचं आहे आणि माझ्यापासून सुद्धा लांब राहायचं आहे. परंतु तरीसुद्धा आता ईश्वरी काही अर्णवचं ऐकत नाही. ईश्वरीने अर्णवच्या डोळ्यामध्ये ती मशीन बंद आहे आणि अर्णवला त्याचा किती त्रास होतो, ती मशीन चालू झाली तर अर्णव सरांना किती आनंद होईल. आता हे सर्व ईश्वरीने ओळखलेलं असतं. मशीन बंद आहे आणि सर तरी माझ्यावर रागवतात, कारण याचं कारण म्हणजे ती मशीन बंद आहे आणि जर मी प्रयत्न करून ती मशीन जर चालू केली अर्णव सरांना न विचारता तर किती खरंच अर्णव सरांना आनंद होईल, आजींना सुद्धा आनंद होईल आणि अंजली ताईंना सुद्धा आनंद होईल. तेव्हा मित्रांनो आता ईश्वरी ऑफिसमध्ये आलेली असते आणि ऑफिसमध्ये आता तो दिवस असतो कंपनीच्या ॲनिव्हर्सरीचा आणि सर्वजण खूप छान तयार होतात आणि खूप छान तयार होऊन मात्र आता कंपनीमध्ये या ऑफिसची सगळी पूजा वगैरे होणार असते आणि सर्वजण इतके छान तयार होऊन आलेले असतात. अंजली आजीसुद्धा एक छान अशा मस्त नटून थटून आलेले असतात, कारण कंपनीच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी खूप छान कार्यक्रम तेथे होतात आणि त्यात म्हणजे आता सर्व काही तेथे ज्या मशीन वगैरे आहे तर सर्वांची पूजा वगैरे होत असते. आणि आता त्या दिवशी ईश्वरीसुद्धा सर्वांच्या अगोदर ते मशीन आता चालू करण्यासाठी तेथे आलेली असते. तेव्हा मात्र आता ईश्वरीने अगदी प्रयत्न करून सर्वांच्या अगोदर ती येते, मशीनवर बसते आणि तिने इतके प्रयत्न करून शेवटी ती मशीन सुरू केलेलं असतं. मशीन अगदी भन्नाट सुरू होते. तेव्हा आता सर्वजण तेथे आतमध्ये येतात. त्या सर्वांच्या अगोदर अर्णव तेथे धावत आलेला असतो. अर्णव आता जेव्हाही पाहतो तर अर्णवच्या डोळ्यामधून आनंद अश्रू येत असतात आणि ईश्वरी मस्त असं मशीन आता सुरू करते आणि त्या मशीनची पूजा वगैरे करून सर्व काही व्यवस्थित तिने आता पूर्ण केलेलं असतं आणि मशीनवर तिने आता जे काही कपडे आहे तर ते कपडेसुद्धा शिवण्या आणि सर्वजण आता हे बघून आश्चर्यचकितच होतात, कारण बंद पडलेलं इतक्या दिवसातून कोणी चालू केले नाही, इतक्या दिवसातून मात्र आता ही मशीन आता ईश्वरीने चालू केले. हे बघून सर्वांना ईश्वरीचं खूप कौतुक वाटतं आणि अर्णव लगेच आपल्या आईच्या मशीनजवळ येतो आणि ईश्वरी त्या मशीनवर बसलेली असते. तेव्हा अर्णवच्या डोळ्यामधून पाणी टपकतं आणि ते पाणी मात्र ईश्वरीच्या हातावर पडते. ईश्वरीला सुद्धा खूप आनंद होतो. अर्णव चक्क रडत आहे. अर्णव इतका भावनिक झालेला आहे आणि त्याला इतकं हर्ट झालेलं बघून ईश्वरीच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते. तेव्हा ती अर्णवला सॉरी म्हणते, मला माफ करा, मी तुम्हाला न विचारल्याशिवाय हे मशीन चालू करण्याचा प्रयत्न केला आणि ते मशीन चालू सुद्धा झाले. मी फक्त प्रयत्न केला सर आणि ते मशीन लगेच सुरू झाले. तेव्हा अर्णव ईश्वरीच्या हातावर हात देतो आणि खरंच खूप रडत असतो. आजी आणि अंजली ह्या दोघी अगदी कौतुकाने अर्णवकडे आणि ईश्वरीकडे पाहत असतात.
परंतु हे सर्व बघून आकाशला खूप असा आनंद होतो. परंतु लावण्य आणि वल्लरी यांचा इतका जळफळाट होतो, कारण जे कधीही कोणी करू न शकणारे अर्णव सरांना ह्या ईश्वरीने खुश केले. अर्णव सरांच्या आईची मशीन आता ईश्वरीने चालू केलेली असते, तेव्हा मात्र अर्णवला इतका आनंद होतो आणि अर्णव आता सर्वांसमोर ईश्वरीला thanks miss Indore असं म्हणतो आणि खरंच मला माफ कर, मी तुझी माफी मागायला हवी, कारण आत्तापर्यंत मी तुझ्यावर ओरडलो, तुला मशीनला हात लावू नको असं म्हटलं, परंतु शेवटी माझ्या आईची मशीन तुझ्या हाताने चालू झाली. म्हणजे आता आजी आणि अंजली यांना वेगळंच काहीतरी वाटतं, कारण जे काही आत्तापर्यंत कुणाला मशीन चालू झालेली नाही तर ईश्वरीच्या योगायोगाने खरंच ते मशीन चालू झाले. म्हणजे नक्की आपल्या जी काही आपली मुलगी होती तर त्या मुली मनात सुद्धा आपला ईश्वरी ठसलेली आहे आणि ईश्वरीच आपल्या अर्णवसाठी योग्य आहे. अर्णवच्या आईचं सुद्धा स्वप्न आहे तर ते ईश्वरीने पूर्ण केले. ईश्वरीचा हा प्रयत्न आणि सर्वांना अगदी प्रयत्न करून खुश करणाऱ्या ईश्वरीचं मन मात्र अंजली आणि आजी ओळखते आणि आज त्याचा साक्षात्कार अर्णवला सुद्धा होतो. अर्णव इतका खुश होतो कारण आता आपल्या आईची मशीन ह्या मुलीने सुरू केली म्हणजे नक्कीच काहीतरी या मुलीमध्ये वेगळं काहीतरी खास आहे, कारण आता आपल्या आईला सुद्धा हेच वाटत असेल आणि योगायोगाने हेच मशीन या मुलीच्या हाताने चालू झाले म्हणून अर्णव इतका खुश असतो आणि अंजलीसुद्धा. तेव्हा आता अंजली अर्णवला म्हणत असते की चिंटू बघितलंस का, अरे तू तर तिला हात लावू म्हणाला नको म्हणाला होतास. आणि आकाशसुद्धा म्हणतो की हो ना दादा, अरे तू ईश्वरीला मशीनला सुद्धा हात लावून देत नव्हता, परंतु ईश्वरीने आज काय कमाल केली, तू बघितलंस का, इतक्या दिवसातून हे बंद पडलेलं मशीन ईश्वरीमुळे आज चालू झाले. सर्वजण आता से हे जे काही आनंद आनंद झालेला असतो तर कंपनीचं ॲनिव्हर्सरीच्या दिवशी मात्र आता ह्या आनंदाचा सर्वजण खूप छान प्रकारे आता सरप्राईज करतात, कारण कंपनीच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी ईश्वरीने खास असं सरप्राईज अर्णवला देऊन खुश केलेलं असतं आणि याच दिवशी अर्णव ईश्वरीला thank you बोललेला असतो. आणि आता तो जे काही ईश्वरीच्या आईवडिलांचा जे काही लॉकेट आहे, तिच्या आईवडिलांची शेवटची आठवण म्हणजे ते लॉकेट असतं. हे लॉकेटसुद्धा आता तो ईश्वरीला परत देणार असतो आणि आता ईश्वरीला ते लॉकेट परत मिळाल्यानंतर तिलासुद्धा खूप आनंद होतो. आई आई आणि वडिलांची काय किंमत असते आणि आई वडिलांची आठवण काय असते हे आज ईश्वरीने अर्णवला दाखवून दिलेलं असतं. जसे आपल्या आईची ही आठवण होते मशीन, तसंच तिच्या म्हणजे ईश्वरीच्या आईवडिलांची आठवण होते ते लॉकेट. म्हणून आता ईश्वरीला ते लॉकेट त्याने अगदी खरंच ह्या कंपनीच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी आता तसेच दिलेले असते. आणि आता कोणतंही कर्ज तुझ्याकडे राहिलेले नाही ईश्वरी, मिस इंदोर, तू कधीही कंपनी सोडून जाऊ नको आणि ह्या मशीनवर आता इथून पुढे फक्त तू काम करत राहशील, हे मशीन फक्त तूच चालवत राहायचं असं अर्णवने आता सर्वांसमोर सांगितलेले असते. तेव्हा आजी अंजली यांना इतका आनंद होतो, तोंड भरून ते आपल्या ईशूला जवळ घेतात आणि आपल्या अर्णवलासुद्धा. अर्णवसुद्धा आज इतक्या दिवसातून खुश असतो. तेव्हा मित्रांनो, अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या प्रेमाच्या बंधनात कसे अडकतात आणि त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी अंजली आणि आजी काय काय प्रयत्न करतात हे पाहण्यासाठी आता पुढे काय होतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.